जय भीम सर्वांना. वर्षवासानिमित्त नालंदा बुद्ध विहार इथे धम्मग्रंथाचे वाचन. पराभव सूत्र, तथागत गौतम बुद्ध यांनी सांगितलेले. मी असे ऐकले आहे की एके समयी भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवनात अनाथपिंडकाच्या वनोद्यानात राहत होते. तेव्हा रात्र संपत आली असता पहाटेच्या समयी एक देवता आपल्या सौंदर्याच्या उज्ज्वल प्रकाशाने सर्व जेतवनास प्रकाशित करीत जेथे भगवान बसले होते तेथे गेले आणि भगवंतांना अभिवादन करून एका बाजूस उभी राहिली. एका बाजूस उभी असलेली ती देवता भगवंताशी गाथेने म्हटली, देवता, आम्ही भगवंताजवळ विचारण्यास येऊन पराभव पावणारा पुरुष कोणता ते विचारतो. पराभवाचे कारण कोणते? भगवान, जय यश पावणारा पुरुष सहज जाणता येतो व पराजय अपयश पावणारा पुरुष सहज जाणता येतो. जय पावणारा धर्मपरायण असतो व पराजय पावणारा धर्माचा द्वेष करतो. देवता, हा पहिला पराभव आम्हास समजला. भगवान, दुसरे पराभवाचे कारण कोणते ते सांगा. पराभव पावणाऱ्याला पुरुषाला दुष्ट प्रिय असतात व सज्जन अप्रिय असतात. त्याला दुष्टाचा धर्म आवडतो, हेच त्याच्या पराभवाचे कारण आहे. निद्राशील, सभाप्रिय, प्रयत्न न करणारा, आळशी आणि रागीट मनुष्य ते त्याच्या पराभवाचे कारण होय. जो स्वतः समर्थ असूनही आपल्या वृद्ध व वयातील थकलेल्या आईबापाचे भरणपोषण करत नाही ते त्याच्या पराभवाचे कारण होय. जो श्रमणाला किंवा दुसऱ्या कोण्या संन्याशाला खोटे बोलून फसवतो ते कर्म त्याच्या पराभवाचे कारण होय. पुष्कळ संपत्ती व धन आणि धान्य असलेला जो मनुष्य गोड अन्न एकटाच खातो ते कर्म त्याच्या पराभवाचे कारण होय. कुळ, धन व गोत्र यांचा गर्व करणारा जो मनुष्य आपल्या नातलगाची अवहेलना करतो ते त्याच्या पराभवाचे कारण होय. व्यभिचारी, मद्यपी व जुगारी होऊन जो मनुष्य जे जे मिळेल ते ते घालवितो ते त्याच्या पराभवाचे कारण होय. स्वतःच्या पत्नीच्या संगतीत संतोष न मानता जो वेश्यागमन व परस्त्रीगमन करतो ते कर्म त्याच्या पराभवाचे कारण होय. जो वयातील पुरुष तिंबूर वृक्षाच्या फळाप्रमाणे स्त्रीशी लग्न करतो व तिच्या ईर्षेने झोपतो हे त्याच्या पराभवाचे कारण होय. व्यसनी आणि उधळ्या स्त्रीला किंवा तशाच पुरुषाला जो मनुष्य अधिकार पदावर नेमतो ते त्याच्या पराभवाचे कारण होय. क्षत्रिय कुळात जन्मलेला गरीब, निर्धन असून हाव मोठी असलेला मनुष्य इहलोकी राज्य मिळविण्याचा प्रयत्न करतो ते त्याच्या पराभवाचे कारण होय. पंडित व तत्त्वज्ञानी असा आर्य पुरुष पराभवाची, पराजयाची, अपयशाची ही सर्व कारणे यथायोग्य स्वरूपात जाणून कल्याणपद लोकात पुनर्जन्म पावतो.